पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिला निकाल. दुसरी अपडेट आहे, महत्त्वपूर्ण बैठक लवकरच निर्णय. पाहूया सविस्तर दोन्ही अपडेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 21 सप्टेंबर 2024 मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने 19 जुलै 2024ला दिलेल्या निकालाबाबत 13 जुलै 2024ला शिक्षण आयुक्तालयाचे शिक्षण उपसंचालक यांच्या स्वाक्षरीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने 19 जुलै 2024ला दिलेला निकाल उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 2च्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेकडीनुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी 100% अनुदानित शाळेतील विनाअनुदानित पदावर नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन योजना, भविष्य निर्वाह निधी योजना पूर्ववत देय असल्याबाबत माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 19/7/2024 रोजी निकाल दिला आहे, असे निवेदनात नमूद केलेले आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे विविध याचिका मुख्य खंडपीठाने मुंबई याचिकामधील सर्व बाबी विचारात घेऊन एकत्रित निकाल दिनांक 30/4/2015 रोजी तसेच त्यानंतर विनाअनुदानित तुकड्याबाबत माननीय उच्च न्यायालयात निर्णय झालेला आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक 19/7/2024 रोजीच्या निकालाने अवलोकन करून याचिकामधील दिलेल्या निकालाचे पुनरावलोकन अपील तातडीने करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी बाबत आपल्या स्तरावरून आवश्यक ती कारवाई तात्काळ करण्यात यावी. माननीय न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध संबंधित अपीलकर्ते अवमान याचिका दाखल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व बाबी विचारात घेऊन कालमर्यादेत कार्यवाही करावी ही विनंती. शिक्षण आयुक्तालयाबाबतचं 13 सप्टेंबर 2024चं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने 19/7/2024ला दिलेल्या निर्णयाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतात. दुसरी अपडेट पाहूया. शासनाची महत्त्वपूर्ण बैठक लवकरच निर्णय. जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात बैठक. वरील विषय संदर्भी दिनांक 13/8/2024 रोजीच्या शासन निर्णयाने दिनांक 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरिता आर्थिक भाराबाबत पुन्हा तपासणी करण्याकरिता आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीचे आपण सन्माननीय सदस्य आहात. उपरोक्त समितीच्या दिनांक 20/8/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार व चर्चेत ठरल्याप्रमाणे समितीने शासनास सादर करावयाच्या अहवालाचे प्रारूप तयार करण्यात आलेले आहे. सदर अहवाल अंतिम करण्याकरिता दिनांक 24/9/2024 रोजी दुपारी 4 वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, भांबुर्डा, शिवाजीनगर, पुणे येथे समक्ष ऑफलाईन ऑनलाईन बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीची लिंक आपणास यथावकाश बैठकीपूर्वी कळवण्यात येईल. सदर बैठकीस उपस्थित राहण्याबाबत विनंती आहे.
परिपत्रक पाहूया. जुनी पेन्शनबाबत लवकरच निर्णयाबाबत 20/9/2024चं शिक्षण आयुक्तालयाबाबतचं महत्त्वपूर्ण परिपत्रक, महत्त्वपूर्ण बैठक, शासनाचा लवकरच या बैठकीनंतर निर्णय होणार आहे. श्रीराम पांजाडे, सदस्य सचिव तथा शिक्षण उपसंचालक यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.